नाशिकमधील अनधिकृत सातपीर दर्ग्यावरील कारवाई मुद्दाम केली की योगायोग, आदित्य ठाकरेंचा सवाल. महाराष्ट्राला अस्वस्थ केलं जातंय, जातीय दंगली निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. अनधिकृत दर्ग्याचं बांधकाम पाडण्याचा आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिबिराचा काही संबंध नाही, मंत्री शंभूराजे देसाईंचं राऊतांच्या आरोपांना प्रत्युत्तर. नाशिकमध्ये दगडफेकीत जखमी झालेल्या पोलिसांशी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी फोनवरून साधला संवाद. जखमी पोलिसांना आवश्यक ती मदत करण्याचे दिले निर्देश. नाशिकमधील अनधिकृत सातपीर दर्गा हटवल्याचं स्वागत, आमदार देवयानी फरांदेंची प्रतिक्रिया. देश संविधानावर चालतो, झुंडशाहीवर चालणार नाही, दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल, फरांदे यांचं वक्तव्य. डॉक्टर सुश्रुत घैसास यांना पुणे पोलिसांकडून संरक्षण. घैसास यांना धमकीचे फोन येत असल्यानं खबरदारी म्हणून एक पोलीस कर्मचारी घैसास यांच्या सुरक्षेसाठी तैनात. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी ससून रुग्णालयाने पुणे पोलिसांना अहवाल पाठवला. ससूनच्या वैद्यकीय समितीनं अहवाल पाठवताना गुप्तता पाळली. नागपूर बोगस शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी पाचही आरोपींची न्यायालयीन कोठडीत रवानगी. बनावट कागदपत्रांच्या आधारे मुख्याध्यापक पदास मान्यता दिल्यामुळे 5 जणांना अटक. यवतमाळच्या पुसदमध्ये बांगलादेशी जन्म प्रमाणपत्र घोटाळ्याची 50 उदाहरणं असल्याचा दावा. आज सोमय्या पुसद पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करणार दाखल. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये नवी समीकरणं. सचिन कल्याण शेट्टींनी काँग्रेससोबत हात मिळवणी केल्यानंतर आमदार विजय देशमुखांचा सुभाष देशमुखांना पाठिंबा.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.